तर बघा काय माहिती आहे, सरकारी कर्मचारी पेन्शनधारकांना दिवाळीपूर्वी चार टक्के डी ए वाढ, वित्त विभागाची मंजुरी. सरकारी कर्मचारी पेन्शनधारकांना दिवाळी सणापूर्वी चार टक्के डी ए वाढीचा लाभ मिळणार आहे. याबाबत वित्त मंत्रालयाकडून हालचाली सुरू झाल्याचं वृत्त समोर येत आहे. पेन सरकारी कर्मचारी पेन्शनधारकांना माहे जुलै दोन हजार पंचवीसमध्ये डी ए वाढ लागू करण्यासाठी वित्त मंत्रालयाकडून आकडेवारी तयार करण्याचं काम सुरू असून सदर आकडेवारी केंद्रीय कॅबिनेट मंत्रालयासमोर मंजुरीसाठी पाठवण्यात येणार आहे. सरकारी कर्मचारी तसे पेन्शनधारकांना जानेवारी ते जूनपर्यंतच ऑल इंडिया ग्राहक निर्देशांकाचा विचार केला तर चार टक्के डी ए वाढीची शक्यता आहे. ऑक्टोबर पेड इन नोव्हेंबर वेतनासोबत डी ए वाढ. महागाई भत्ताबाबतचा अधिकृत निर्णय दिवाळी सणापूर्वी म्हणजे दिनांक तेरा ऑक्टोबरपर्यंत घेण्याची शक्यता आहे. त्यामुळे कर्मचाऱ्यांना प्रत्यक्ष ऑक्टोबर पेड इन नोव्हेंबर वेतन पेन्शन देयकासोबत डी ए वाढीची शक्यता आहे. माहे जुलै दोन हजार प सव्वीसमध्ये चार टक्के डी ए वाढीची शक्यता असल्याने जुलै दोन हजार पंचवीसपासून एकूण एकोणसत्तर एकोणसाठ टक्के दराने डी ए वाढ लागू होईल. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती आपल्याला समजली असेल. व्हिडिओसुद्धा आवडला असेल लाईक करा, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.